नमस्कार, अ, मी माधव खांडेकर, अ, मुख्याधिकारी, नातेपुते नगरपंचायत. आषाढी वारी दोन हजार चोवीसच्या स्वागतासाठी नातेपुते नगरी ही पूर्णपणे तयार आहे. नातेपुते नगरपंचायत हद्दीमध्ये अकरा जुलैला हा अम, आषाढी अ, पालखीचा मुक्काम आहे. त्या अनुषंगाने आतापर्यंत नातेपुते नगरपंचायतीच्या मार्फत पालखी तळावरती संपूर्ण अ, स्वच्छता त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पालखी तळावर असणारे अ, हायमास्ट दिवे दुरुस्त करण्यात आले आहेत. त्यासोबत गावातील जेवढे काही अ, विद्युत दिवे असतील तेही दुरुस्त कर केले आहेत. ज्या ठिकाणी नवीन दिव्याची आवश्यकता होती तेही दिवे नगरपंचायतीमार्फत बसवलेले आहेत. पाणी भरण्याची एकूण आठ ठिकाणं आहेत आमच्याकडे. त्या ठिकाणी मुरुमीकरण करून घेतो आहे आणि तात्पुरते टँकर रिफिलिंग पॉईंटची आम्ही त्या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. सध्या शहरामध्ये अ, जंतुनाशक फवारणीचं कामकाज चालू आहे. जंतुनाशक फवारणी दोन टप्प्यामध्ये करण्यात येणार आहे. पालखीच्या अगोदर एक आणि पालखी अ, निघून गेल्यानंतर अशा पद्धतीने करण्यात येणार आहे. अ, पालखीच्या अ, अ, वारकऱ्यांच्या सोयीसाठी एकूण अठराशे शौचालय यावर्षी येणार आहेत. मागच्या वर्षी ही संख्या बाराशे होती, तर यावर्षी संख्या ती सहाशेने वाढलेली आहे. असे एकूण सतरा ते अठरा ठिकाणी आम्ही निश्चित केलेत. त्या ठिकाणचं स्वच्छता करण्याचं काम हे चालू आहे. एकूण अ, अठराशे शौचालय हे दहा तारखेपर्यंत नगरपंचायतच्या हद्दीमध्ये अ, येतील. आपत्ती निवारण कक्ष नगरपंचायतीमार्फत उभारण्यात येणार आहे. तो आठ तारखेपर्यंत आम्ही आपत्ती निवारण कक्ष उभारण्यात येऊ. अ, त्याच्यानंतर पालखी निर्गमनानंतर अ, संपूर्ण गावाची आणि पालखी तळाची स्वच्छता दोन दिवसामध्ये करण्याचं नियोजन नगरपंचायतीने केलेलं आहे. पालखीच्या अ, या अ, आगमनासोबतच परतीचा पण मुक्काम हा नातेपुते नगरपंचायत हद्दीमध्ये असतो. तो चोवीस जुलैला आहे. त्या ठिकाणीही पाणी, शौचालय आणि लाईटची व्यवस्था ही नातेपुते नगरपंचायतीच्या मार्फत केली जाते. अशा पद्धतीनं सर्व प्रकारची तयारी ही नातेपुते नगरपंचायतीच्या माध्यमातून करण्यात येणार आहे.
सी सी टी व्ही वगैरे लावण्यात आलेले आहेत का त्यासाठी स्पेशल असे काय?
अ, यामध्ये अ, माऊलींचा तंबू ज्या ठिकाणी असतो, तंबूमध्ये आम्ही दर्शनाच्या ठिकाणी सी सी टी व्ही लावतो. दर्शन रांगेमध्ये अ, चोऱ्या वगैरे होऊ नये म्हणून त्या ठिकाणी आम्ही सी सी टी व्ही लावतो. त्याचबरोबर शहरात एकूण अठ्ठावीस सी सी टी व्ही कॅमेरे आहेत. त्याचंही दुरुस्तीचं कामकाज चालू आहे. ते दोन दिवसामध्ये अ, पूर्णपणे दुरुस्तीचं कामकाज होऊन जाईल.
स्वच्छतेसाठी किती कर्मचारी असणार आहेत?
स्वच्छते स्वच्छतेसाठी एकूण सध्या त्रेपन्न कर्मचारी अ, कार्यरत आहेत. आवश्यकता वाटल्यास त्याच्यामध्ये आम्ही येणाऱ्या दोन दिवसामध्ये वाढ करणार आहोत.